शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे शिवसेनेच्या ठाण्यातील विकास कामांच्या उद्घाटनात काहीसा अडथळा आला आणि यावर राष्ट्रवादीनं टीका केली. आम्ही वेळेमध्ये आमची कामं पूर्ण करून वेळेत उद्घाटन केली. बावीस वर्ष महापालिकेत सत्तेत असणाऱ्या शिवसेनेची कामच पूर्ण नसल्यानं आयत्या वेळेस धावपळ करावी लागली, अशी खोचक टिप्पणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. आमदार जितेंद्र आव्हाड स्वतः आपल्यासोबत फोनवरून आहेत. आव्हाडजी, काय वाटतं तुम्हाला, कारण इतक्या घाईघाईमध्ये प्रत्यक्ष उद्घाटन न करता अनौपचारिक उद्घाटन किंवा भूमिपूजन हे सगळं करण्यात आलं आज ठाण्यात?
पहिली गोष्ट म्हणजे अनौपचारिक भूमिपूजन उद्घाटन होऊच शकत नाही. ह्याच्यावरती आचारसंहितेचा गुन्हा दाखल होतो, कारण का आचारसंहितेमध्ये उद्घाटन करायचंच असतं, ते तुम्ही केलं काय आणि मी केलं काय. म्हणजे मिलिंद भागवत सर्वसामान्य माणूस आहे म्हणून उद्घाटन नाही करू शकत, त्यांच्यावरती आचारसंहितेचा गुन्हा दाखल करावाच लागेल. हा झाला एक भाग. पण त्या ठाण्याचं दुर्दैव असं आहे की एकोणीसशे ब्याण्णव साली सत्तेत आलेली शिवसेना याला अजूनही कामाचं प्रदर्शन शेवटच्या टप्प्यात करून मतं ह्याविषयी वाटतायत, हे दुर्दैव आहे. बावीस वर्ष सातत्याने जर काम केलं असतं तर हे काही प्रसंग ओढवलेच कशाला असते? अशी आचारसंहिता लागली आणि हे लागली. कामं जर वेळेत पूर्ण केली असती, आज ठाणेकरांसाठी तुम्ही शाही धरणाचं आश्वासन दोन वर्षापूर्वी दिलं, जे दहा वर्षापूर्वी टक्केवारीसाठी तुम्ही नाकारलं होतं. दोन एक वर्षापूर्वी बैठक घेतली जेव्हा पाण्याची टंचाई होती भागवत साहेब, तेव्हा बैठक घेतली आणि म्हणाले शाहीचं धरण आता पाहिजेच.
हम्म. पण मग
एकदा पाऊस चांगला पडला, शाहीचं धरण विसरले.
बरोबर, पण जितेंद्रजी, मग असं नेमकं काय झालं की तुमची तुमच्या वॉर्डातली मतदारसंघातली जी काही कामं होती ते मात्र शरद पवार यांच्या हस्ते तुम्ही वेळेत करून घेतलं? तुम्हाला अंदाज होता की आचारसंहिता आता लागू शकते, मत मतदारसंघाची निवडणूक लागू शकते?
आहे की टायमिंगचा खेळ असतो ना, तो क्रिकेटमध्ये असतो आणि तो राजकारणातही असतो. आमचं टायमिंग परफेक्ट ठरलं, त्यामुळे आमचा सिक्सर बसला आणि यांचा क्लीन बॉल झाला, त्याला काय करायचं?
आव्हाडजी, धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाकडे प्रतिक्रिया नोंदवलीत त्याबद्दल.